जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. पहा मित्रांनो, एकंदरीत फॉर्म भरण्यासाठी अवघे 2 दिवस शिल्लक आहे आणि आज वेबसाईट सुद्धा व्यवस्थितरित्या चालू आहे. त्यामुळे अजून जर तुमचा फॉर्म भरायचा राहिला असेल तर नक्कीच फॉर्म भरून घ्या. अनेक मुलांचा प्रश्न असा होता, सर फॉर्म भरण्यासाठी मुदत वाढणार आहे का, काही दिवस वाढतील का? बघा, मराठा आरक्षणाचं अजून मुद्दा पूर्णपणे सॉल्व्ह झालेला नाहीये, त्यामुळे कदाचित 99% गॅरंटी आहे किंवा 90% तरी गॅरंटी आहे की फॉर्म भरण्याची डेट जी आहे ती वाढेल. पण वाढेल नाही वाढेल याच्या भरोशावर राहू नका. सध्या तुम्ही फॉर्म भरून घ्या, नंतर अजून काय चेंजेस करायचे असेल, जेव्हा डेट वाढून जाईल त्यावेळेस आपण चेंजेस करू शकतो. ठीक आहे. फॉर्म भरताना जर काही थोडीफार मिस्टेक झाली असेल तर काय हरकत नाही, नावामध्ये वगैरे स्पेलिंग मिस्टेक वगैरे या गोष्टी चालून जातात. ज्यावेळेस तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट चेक करणार त्यावेळेस ते प्रॉब्लेम सॉल्व्ह केले जातात. त्याच्यानंतर मित्रांनो, आता तुमच्याजवळ किती दिवस शिल्लक राहिलेले आहे हे महत्वाचं नाहीये. अनेक मुलं असे आहेत फॉर्म भरलेत, अजून सुद्धा प्रॅक्टिसला सुरुवात केली नसेल किंवा खूप कमी प्रमाणात प्रॅक्टिस करत असाल. बघा, काही मुलांचा मला कमेंट आला होता की सर मे मध्ये ग्राउंड चालू होणार आहे किंवा जून मध्ये ग्राउंड चालू होणार आहे. तर बघा, ग्राउंड शक्यतो तुम्हाला अजून तरी 3 ते 4 महिने मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे कमीत कमी जरी आपण बघितलं 60 ते 90 दिवस तुम्हाला ग्राउंडसाठी भेटणार आहे कमीत कमी. याच्यामध्ये वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. आता तुम्ही जास्त टेन्शन घ्यायचं नाही, एवढे दिवस तुम्ही वाट बघितला होता, अजून काही दिवस सातत्य ठेवा आणि आपल्या प्रॅक्टिसवरती जोर द्या. असं नाहीये तुम्ही 45 दिवसामध्ये सुद्धा ग्राउंड चांगलं बनवू शकतात. फक्त योग्य नियोजन जर असेल, योग्य डाएट जर असेल तर तुम्ही अवघ्या 45 दिवसामध्ये सुद्धा ग्राउंड बनवू शकतात. त्यामुळे असं विचार नका करू की आता थोडे दिवस राहिलेत, माझ्याकडून ग्राउंड होईल का, माझ्याकडून अभ्यास होईल का. आता जे होईल ते होईल. आता प्रत्येक दिवस हा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. प्रत्येक दिवस तुम्हाला ग्राउंड असेल, रिटर्न असेल, याच्यामध्ये मार्क्स कसे वाढतील ते बघायचं आहे. कमीत कमी 7 ते 8 तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर रोजचं 4 तास तरी तुमचं ग्राउंड झालं पाहिजे. परफेक्ट आणि योग्य नियोजन करून जर या गोष्टी तुम्ही केलात तर 100% तुम्हाला यश मिळणार आणि तुम्हाला एकंदरीत चांगले ग्राउंडमध्ये मार्क्स सुद्धा मिळणार. ओके, आता बघा, जे काही कॉन्स्टेबल आहे, मुंबई कॉन्स्टेबल आहे, आतापर्यंत आता लेटेस्टची अपडेट आहे. आता जस्ट आम्ही एका विद्यार्थ्याचा फॉर्म भरला आहे. तर पहा मित्रांनो, आत्ताच एकाचा मुंबईचा आपण फॉर्म भरलेला आहे आणि त्या ठिकाणी 2,82,000 टोकन नंबर आलेला आहे. आणि जर महिलांचा आपण फॉर्मचा विचार केला की महिलांचा आता आम्ही फॉर्म भरला महिला पोलीस ठाण्यासाठी मुंबईसाठी, तर त्यांचं किती झालेले आहेत बघा, ते पण तुम्हाला सांगून देतो लाईव्ह. जवळपास 95,695 म्हणजे महिला जे उमेदवार आहेत या महिलांचा आतापर्यंत फॉर्म मुंबईला किती आलाय कॉन्स्टेबलसाठी, तर जवळपास 55,695, 55,695 आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत. आता वाजले तुमचे एक ते 1:15 वाजले, या दरम्यान फॉर्म आलेले आहेत. हे झालं मुंबईच्या बाबतीत. मित्रांनो, आता जर तुम्हाला 45 दिवसाचा फॉर्म्युला आणि यामध्ये आम्ही ग्राउंडमध्ये तुमचे मार्क वाढवून देणार आहोत. जर तुम्हाला 45 दिवसामध्ये ग्राउंड चांगलं करायचं आहे तर Umang Career Academy Thane या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ शकतात, ग्राउंडची आणि लेखीची परिपूर्ण तयारी करू शकतात. मित्रांनो, फक्त 45 दिवसाचा फॉर्म्युला आहे. या 45 दिवसामध्ये तुमचं ग्राउंडमध्ये 100% मार्क वाढतील. जर तुम्हाला आजमावायचं असेल तर ठाणे या ठिकाणी या आणि माझा जो काही नंबर आहे या नंबरवरती संपर्क करा. 9967566868 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. 68. तर पहा मित्रांनो, परिपूर्ण तयारी करण्यासाठी 9967566868 या नंबरवरती संपर्क करायचा आहे. जरी तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही कानाकोपऱ्यात राहत असाल तर तुमच्यासाठी हॉस्टेल सुविधा सुद्धा आहे. हॉस्टेलमध्ये येऊन फक्त या 45 दिवसाचा फॉर्म्युलामध्ये तुम्ही बसू शकतात आणि या 45 दिवसामध्ये ग्राउंड आणि लेखीमध्ये आपले हमखास मार्क वाढवू शकतात. जॉईन करायचं असेल तर या नंबरवरती संपर्क करा. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.